नमस्कार मी विठ्ठल शेषराव औताडे मी नगर चंद्रलोक सोसायटी सद्गुरुनगर जमजम नगर असा प्रभाग क्रमांक दहामधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे गेल्या अनेक वर्षापासून तिथल्या स्थानिक समस्या असतील किंवा मी ज्या पद्धतीने राजकीय साईडला ठेवून सामाजिक काम करत आलो आणि राजकारणाचा विषय न घेता फक्त एक समाजकारण म्हणून मी पंधरा वर्षापासून काम करत आलो त्या पंधरा वर्षाच्या एका अनुभवाच्या माध्यमातून आज कुठेतरी आपल्या प्रभागासाठी आपण लढलो पाहिजे या हेतूने मी आज राजकीय पदार्पण करत आहे आणि हे करत असताना ज्या प्रभागात मी राहतो त्या प्रभागातले जे काही प्रश्न असतील ज्या समस्या असतील त्याचं सूक्ष्म नियोजन मी गेल्या दहा वर्षापासून केलेलं आहे आणि हे नियोजन करत असताना त्याचं सगळा याचा अभ्यास करत असताना आज तिथे कशाची गरज आहे तिथे कोणत्या गोष्टीसाठी आपण उभं राहिलो पाहिजे आणि निवडून आल्यानंतर काय केलं पाहिजे हे एक विजन घेऊन मी आज त्या प्रभागामधून उभा आहे बर तुम्ही पंधरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत आलेले आहेत तुमची सामाजिक पार्श्वभूमी असताना तुमच्या राजकारणाकडे कसे नक्कीच माझी पंधरा वर्षाची जी सामाजिक पार्श्वभूमी आहे किंवा मी पंधरा वर्षापासून शेतकरी विद्यार्थी शेतमजूर युवा यांच्या प्रत्येकांचे प्रश्न घेऊन आंदोलनं असतील निदर्शनं असतील सरकारला धारेवर धरण्याचे विषय असतील सरकारच्या विविध योजना आणून त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्यक्रम असतील अशा विविध क्षेत्राला घेऊन विविध माध्यमातून काम केलेलं आहे हे सामाजिक काम आहे त्याच त्याच अनुषंगाने पुढे जात असताना ज्या ज्या समाजाचे प्रश्न आहेत त्याचा बुलंद आवाज करून त्याच्यासाठी लढण्याची माझी भूमिका कालही होती आजही आहे आणि उद्या राहणार आहे परंतु हे करत असताना कुठेतरी समाजकारणाला राजकारणाची जोड दिल्याशिवाय जे प्रेशर बनवायचं असते किंवा जे काही प्रश्न मार्गी लावायचे असतात त्याच्यासाठी राजकारणाची जोड लागते आणि तो एक विचार मनामध्ये होता म्हणून कुठेतरी आपल्या प्रभागाला न्याय मिळवून देता आला पाहिजे जे रखडलेले काम आहेत जे विजन आहे येणाऱ्या काळामध्ये डिजिटल आपला एरिया कसा बनेल या उद्देशाने आपल्याला कुठंतरी राजकारण सोबत असलं पाहिजे या हेतून राजकीय विषयाचा एक अंग म्हणून किंवा एक राजकीय विषय म्हणून त्याकडे बघितलं आणि मग राजकारणाची जोड समाजकारणाला जर दिली आपण तर शंभर टक्के आपण सगळ्या गोष्टीने तिथे सक्षम विकास करू शकतो काम करू शकतो हा हेतू घेऊन मी राजकीय विषयाचा एक विचार केलेला आहे तर तुम्ही तुम्ही आता आतापर्यंत नागरिकांसाठी मी आतापर्यंत केलेल्या आंदोलनामध्ये सर्वात मोठे आंदोलन जर असतील तर ते पीक विम्याच्या आंदोलन असतील शेतकऱ्याची कर्जमाफीचं आंदोलन असेल विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल त्यानंतर रोकळे नगरमधल्या सामाजिक ज्या समस्या संस, आहेत ज्यामध्ये मग रस्ते नाल्या असतील आज आस... त्या गोष्टीचं काम होत असेल त्याच्याबद्दल माझं दुमत नाही पण ज्यावेळेस याची गरज होती त्यावेळेस मी ते, ते आंदोलन केलेल्या आहेत रोकड्या नगरमधल्या सौंदर्यकरणाचे विषय असतील किंवा अशा जे काही सूक्ष्म विषय आहेत त्याच्या संदर्भात मी आजपर्यंत भरपूर आंदोलन केलेल्या आहेत त्या सगळ्यांचा माझ्याकडे रेकॉर्ड आहे मी जितके निवेदनं दिले आज हद्दवाड हद्दवाढ झाल्यानंतर रोकड्या नगरमधला जो टॅक्सेशन वाढलं होतं तो कमी करून घेण्यासाठी मी मागणी लावून धरली तहसीलदारापर्यंत बुलढाण्यापर्यंत त्या सगळ्या निवेदन पाठवले त्याचा पाठपुरावा केला आणि कुठेतरी आज टॅक्सेशन मध्ये सूट भेटू तो मुद्दा सुद्धा क्लिअर करण्यासाठी माझा खालीचा वाटा आहे हे माझं स्पष्ट मत आहे मी यासाठी काम केलेलं आहे मी निवेदन दिलेल्या आहेत मी ते मागणी लावून धरलेली आहे त्यामुळे कुठेतरी याला जर राजकारणाची मला जोड असती तर कदाचित मी आणखी लढू शकलो असतो असं माझं मत आहे बघा तुम्ही समाजकारणाकडे व राजकारणाकडे कसे बघता तुमचं पुढचं विजन काय आहे माझं विजन क्लिअर आहे गेल्या पंधरा वर्षापासून आपण एक निस्वार्थ वृत्तीनं कुठलाही अपेक्षा न ठेवता समाजाचं काम लोकांचं काम हे सामाजिक दृष्ट्या करत आलेलो आहे घरच्या पेट्रोलवरून घरची भाकर खाऊन आपण आजपर्यंत पंधरा वर्षापासून समाजाचे प्रश्न लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत आलो आणि पुढे करणारच आहे असं नाही की निवडणूक आहे म्हणून आपण आश्वासन देत आहे किंवा निवडणूक झाल्यानंतर आपण आपल्याला जय पराजय झाल्यानंतर आपण कुठेतरी थांबून जाणार आहे असा भाग नाहीये काम करायचं आहे काम करत राहणार रा, आहे एक सामाजिक अंगाने मला कायम श्वास अशा पर्यंत काम करायचं आहे त्याबद्दल हा आहे की पंधरा वर्षाच्या सामाजिक कार्याच्या सोबत जर मला कुठेतरी राजकीय पाठबळ असतं राजकीय माझ्याकडे कुठली पावर असती तर हे काम खूप लवकर झाले असते खूप चांगल्या पद्धतीने करता आले असते म्हणून ती जोड भेटावी म्हणून मी आज या राजकीय वाटचालीकडे बघत आहे तुम्ही प्रभागातील कोणते विषय घेऊन जनतेसमोर जाणार प्रभागाचा जर विषय येत असेल तर प्रभागामध्ये रस्ते नाल्या लाईट आणि नळ हे जरी प्रमुख विषय दिसत असले तरी आज ज्या पद्धतीनं हे मूलभूत गरजेमध्ये मोडल्या जातात पालनकर्ती आपली नगर परिषद असते आणि नगर परिषद पालनकर्ती असल्यानंतर जी मूलभूत गरजा असतात त्यामध्ये अन्न वस्त्र निवारा आपण म्हणतो तसंच नगर परिषदच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर रस्ते नाल्या लाईट आणि नळ त्याच्या एक प्रमुख गरजा असतात किंवा त्यासाठी नगर परिषद काम करते पर्यायानं रोकड्या नगर नगर परिषदेसाठी जमेची बाजू अशी आहे की हद्दवाड झाल्यानंतर जो काही निधी आला होता त्यातून ते त्याच्या डेव्हलपमेंटसाठी जे काही काम करायचे होते ते काम झालेले आहेत किंवा चालू आहेत त्याच्याबद्दल माझं दुमत नाही त्याच्याबद्दल माझी कुठली टीका नाही पण मुद्दा असा आहे की याच्या पलीकडेच जाऊ रोकड्या नगरला कशाची गरज आहे मुद्दे आहेत माझ्याकडे या सगळ्या विषयाला घेऊन एक ब्लू प्रिंट आहे मी फार सूक्ष्म नियोजन करून एक दहा वर्षाचा माझ्याकडे आराखडा आहे की दहा वर्षात कुठल्या कुठल्या समस्येला कधी कधी कसं कसं समोर जावं लागतं लोकांना काय काय छोटे छोटे प्रश्न आहेत आज जर एखाद्या माणसाला नगर परिषदचा दाखला काढण्यासाठी नगर परिषद मध्ये जायचं काम पडत असेल आणि ते जर काम मी निवडून आल्यानंतर तिथंच करून देत असेल तर हे त्या लोकांची गरज आहे मला ते सोडवावी लागेल ना त्यासाठी मी उभा आहे मी निवडून आल्यानंतर मी तिथं माझा ऑफिस ठेवणार आहे की येणाऱ्या पाच वर्षात तिथल्या माणसाला नगरपरिषदमध्ये कधीच जायचं गरज काय पडणार नाही ते माझ्याकडे येतील मी त्यांचे प्रश्न सोडवेन मला जनतेचा सेवक म्हणून काम करायचं आहे म्हणून मी उभा आहे ना बरं मग आता तुमची उमेदवारी ही कोणत्या पक्षाकडून निश्चित झालेली आहे मी राजकीय पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे आपलं सामाजिक पार्श्वभूमी असल्यामुळे आपण कुठल्या पक्षाशी निगडीत नव्हतो त्यामुळे मी एक राजकीय पक्षाकडे विशिष्ट पक्षांना अशी माझी मागणी केलेली आहे पक्षाच्या पातळीवरती सगळे बोलणं झालेलं आहे पक्षाकडून मला आतापर्यंत कुठली भूमिका समजली नाही येणाऱ्या काळामध्ये जर पक्षाकडून एखाद्यात मला तिकीट मिळालं किंवा त्यांनी उमेदवारी दिली तर मी नक्कीच त्या पक्षाच्या माध्यमातून जनतेसमोर यायला तयार आहे पण जर असं नाही झालं तर मी एक अपक्ष उमेदवार म्हणून जनतेचा सेवक म्हणून जनतेमध्ये जाऊन जनतेचं काम करायची मानसिकता ठेवून मी एक उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मायबाप जनतेला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी आशीर्वाद रूपी मला सहकार्य करावं आणि हीच अपेक्षा आहे